नमस्कार, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये वीस टक्के अनुदानित इयत्ता सहावी ते आठवीकरिता शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. Urdu Education Society, register number, phone number दिला आहे. खडका road, Bhusawal, four two five two zero one, district Jalgaon, जिल्हा जळगाव. शिक्षक ऑब्लिक शिक्षण सेवक पाहिजेत. उर्दू एज्युकेशन सोसायटीद्वारा संचलित बीझेड उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय भुसावळसाठी खालील पदे भरावयाची आहेत. गरजू उमेदवारांनी दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस म्हणजेच एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस गुरुवार रोजी सकाळी अक अकरा वाजता, सॉरी, सकाळी अकरा वाजता माध्यमिक विभागासाठी मुलाखतीस अर्ज व मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने मुलाखतीस शालेय मुख्य इमारत येथे हजर राहावे. फक्त उर्दू माध्यम. तर या ठिकाणी उर्दू माध्यमाच्या उमेदवारांकरिता ही जागा आहे. तर त्या उर्दू माध्यमाच्या उमेदवारांनी येथे हजर राहायचं आहे दिलेल्या पत्त्यावर, दिलेल्या ॲड्रेसवर. अनुक्रमांक एक, शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, विषय हिंदी किंवा मराठी, पदांची संख्या एक जागा, प्रकार अनुदानाचा प्रकार अनुदानित आहे, वीस टक्के अनुदानित, इयत्ता सहावी ते आठवीकरिता. मग पहा, इथे टी ई टी पात्र असणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य. तर या ठिकाणी T E T paper two pass असणे आवश्यक आहे, कारण ही जागा इयत्ता सहावी ते आठवीकरिता आहे. तर या ठिकाणी T E T paper two किंवा C T E T paper two असणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य राहील. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, शैक्षणिक पात्रता एच एस सी, विषय शिपाई, पदांची संख्या एक जागा, प्रकार अनुदानाचा प्रकार अनुदानित आहे, माध्यमिक विभाग. त्यानंतर आहे अध्यक्ष आशिक खान शेर खान, उर्दू एज्युकेशन सोसायटी, भुसावळ. जाहिरात क्रमांक दोन, Cosmopolitan Educational and Welfare Societies, Queens School, application number double one three zero three double seven, address Nandkheda Road, near Beleshwar Temple, Parbhani, four three one four zero one. Phone number phone number दिला आहे. Requirement of teachers, serial number one, subject विषय English, mathematics, art, social science, science and computers. Qualifications graduation with B Ed, म्हणजे या ठिकाणी बी ए बी एड किंवा B S C B Ed चालेल.
Information walk in interview on twenty seven August two thousand twenty four चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मुलाखत आहे from ten A M to one P M दहा वाजेपासून एक वाजेपर्यंत ॲट क्वीन स्कूल नांदखेडा रोड परभणी कुठे आहे तर शाळेतच मुलाखत आहे कोणत्या शाळेत क्वीन स्कूल नांदखेडा रोड परभणी कॉन्टॅक्ट नंबर आहे हा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे ईमेल ॲड्रेससुद्धा दिला आहे जाहिरात क्रमांक तीन अंतरी पेटवू ज्ञानज्योत कवयित्री बहिणाबाई चौधरी नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी जळगाव उमावीनगर जळगाव महाराष्ट्र आणि हा टेलिफोन नंबर फोन नंबर दिला आहे ॲडव्हर्टाइजमेंट नंबर सेवन ऑब्लिक दोन हजार चोवीस सात ऑब्लिक दोन हजार चोवीस Online applications are invited from the eligible candidates for contractual teaching post of assistant professor total post thirty six तर या ठिकाणी ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे एलिजिबल कॅन्डिडेट्सकडून आणि या पोस्ट कॉन्ट्रॅक्च्युअल टीचिंग पोस्ट आहेत असिस्टंट प्रोफेसरच्या एकूण जागा छत्तीस जागा आहेत total thirty six post to be filled in on contract basis through univer sorry through university fund for the academic year two thousand twenty four to two thousand twenty five on purely temporary basis तर या पोस्ट प्युअरली टेम्पररी बेसिसवरती आहे शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसकरिता in the various schools oblique department K B C N M U conducted science and commerce college Molgi district Nandurbar and Tribal Academy Nandurbar Details such as subjects, qualifications, number of post, reservation, salary et cetera are available on university website. ही युनिव्हर्सिटीची विद्यापीठाची वेबसाईट दिलेली आहे यावर सर्व डिटेल दिलेले आहे subject qualification number of post reservation salary इत्यादी Last date for online application is one nine two thousand twenty four म्हणजेच एक सप्टेंबर दोन हजार चोवीस शेवटची डेट आहे ऑनलाईन अप्लिकेशन करण्याची and last date for submission of hard copy of application is six nine two thousand twenty four आणि हार्ड कॉपी आपल्या अप्लिकेशन फॉर्मची सबमिट करण्याची तारीख आहे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस प्लेस जळगाव डेट एकवीस आठ दोन हजार चोवीस एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रजिस्ट्रार व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद.